नवापूर तालुक्यातील विसरवाडी शेतातील विहिरीचे खोदकाम करीत असताना ट्रॅक्टरसह विहिरीत पडल्याने ट्रॅक्टरखाली दाबले जाऊन दोन तरुणांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गताडी शिवारात घडली. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी धाव घेऊन जेसीबीच्या सहाय्याने विहिरीत पडलेले ट्रॅक्टर काढून दोघा तरुणांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. यावेळी मयताच्या नातलगांनी आक्रोश व्यक्त केला. याप्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर तालुक्यातील गताडी येथील धरणाजवळ रोजन्या मोग्या गावित यांच्या शेतात विहीर खोदण्याचे काम सुरू होते. या कामासाठी ट्रॅक्टर लावण्यात आले होते. रात्री 7:30 वाजेच्या सुमारास विश्वास जोगू गावित व कृष्णा काशीराम गावित हे दोघे ट्रॅक्टर क्रमांक MH 18 Z 7160 घेऊन विहिरीजवळून जात होते. यावेळी चालकाचा अंदाज चुकल्याने सदर ट्रॅक्टर विहिरीत पडले. यावेळी विश्वास जोगू गावित वय 23 राहणार वागदी, तालुका नवापूर, कृष्णा काशीराम गावित वय 33 राहणार हळदाणी, तालुका नवापूर हे दोघे विहिरीत होऊन ट्रॅक्टरच्या खाली दबले गेल्याने पाण्यात बुडून दोन्ही तरुणांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, हेको विजय चौधरी, पोको लिनेश पाडवी, अनिल राठोड, निखिल ठाकरे, राजू कोकणी यांनी घटनास्थळी धाव घेतली. ही घटना रात्रीच्या वेळी घडल्याने परिसरात अंधार होता. यावेळी जेसीबीच्या सहाय्याने विहिरीत पडलेले ट्रॅक्टरसह दोघा तरुणांना बाहेर काढण्यात आले. विश्वास जोगू गावित व कृष्णा काशीराम गावित या दोघांचा मृत्यू झाल्याने त्यांचा मृतदेहावर विसरवाडी रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. यावेळी नातलगांनी आक्रोश व्यक्त केला. याबाबत विकास जोगू गावित यांनी विसरवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार ट्रॅक्टर चालक मयत विश्वास जोगू गावित याच्याविरुद्ध भा. न्या. सम. चे कलम 106, 281, 324, 4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हवालदार विजयकुमार चौधरी करीत आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.